akole तालुक्यातील देवठाण गावात डी इलेव्हन क्रिकेट क्लब आयोजित भव्य क्रिकेट स्पर्धांचा शुभारंभ देवठाण जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक उमेदवार सुवर्णाताई मेंगाळ, माजी उपसभापती मारुती मेंगाळ, अरुण शेळके यांच्यासह आदी कार्यकर्त्यांच्या शुभ हस्ते पार पडला. या क्रिकेट स्पर्धेसाठी एकतीस हजार रुपयांचे प्रथम क्रमांकाचे बक्षीस, द्वितीय क्रमांकाचे एकवीस हजार रुपये बक्षीस, तृतीय क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये बक्षीस, चतुर्थ आणि पाचव्या क्रमांकाचं बक्षीस अकरा हजार रुपये, सहाव्या क्रमांकाचे बक्षीस सात हजार रुपये ठेवण्यात आलंय. अशा प्रकारची मोठी बक्षिसं विजेत्या संघांना देण्यात येणार आहे. जी मुलं क्रिकेटचा सराव करतायत त्यांना वाव मिळावा म्हणून या मुलांसाठी जे जे आम्हाला करता येईल ते आम्ही करू, असं मारुती मेंगाळ यांनी बोलताना सांगितलंय. या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनासाठी तरुणांची आणि पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. याप्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य अरुण भालचंद्र शेळके, सरपंच विजया सहाणे, शिवाजी पाटोळे, रामदास काळे, सुभाष काकड, अब्दुल इनामदार, आनंद गिर्रे, श्रीकांत सहाणे, केशव बोडके, भारत सहाणे, राजेंद्र उगडे, खेमा पथवे, रमेश बोडके, निलेश शेळके, डॉक्टर प्रसाद वाकळे, श्रीनाथ एलमामे, विजय काळे, भाऊसाहेब चासकर, कांताराम मेंगाळ, तुकाराम मेंगाळ, कुणाल बोडके, ज्ञानेश्वर काळे, रोहिदास गायकवाड, किसन काकड, किरण शेळके, प्रकाश सहाणे, विकास बोडके, संदीप कराड, सचिन काकड, विजय शेळके, अनिल रहाणे, अविनाश बोडके, अक्षय रहाणे आदी उपस्थित होते. अकोले टाईम्ससाठी मयूर भालेराव, akole.
देवठाण इलेव्हन क्रिकेट क्लब आयोजित आजपासून देवठाण या मैदानावर टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी झालं. आजपासून तर रविवारपर्यंत ह्या स्पर्धा या ठिकाणी चालणार आहे. या भागातील क्रिकेटप्रेमींसाठी, या भागातील क्रिकेट जे जे खेळतात त्या मुलांसाठी, युवकांसाठी एक सुवर्ण संधी या ग्रुपच्या मा माध्यमातून, या क्लबच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये या क्रिकेट स्पर्धेचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न झालं. प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. त्याच्यामध्ये अरुणभाऊ शेळके, सुवर्णाताई मेंगाळ, आमचे आनंदभाऊ गिरे, शिवाजीभाऊ पाटोळे, अनेकांचे नावं आपल्या सर्वांना घेता येतील. त्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या क्रिकेट स्पर्धेचं या ठिकाणी उद्घाटन झालं. अत्यंत भव्य दिव्य अशा प्रकारची स्पर्धा या देवठाण नगरीमध्ये या ठिकाणी संपन्न होणार आहे. आमचं सर्व प्रमुख कार्यकर्त्यांची हीच माफक अपेक्षा आहे की आपल्या भागामध्ये, आपल्या परिसरामध्ये जे मुलं, जे युवक क्रिकेट स्पर्धेचे प्रयत्न करताय, क्रिकेट खेळताय, त्या क्रिकेटच्या अनुषंगानं जे मुलं सराव करताय त्यांच्या कलागुणांना या निमित्तानं वाव मिळाला पाहिजे. खरं तर ह्या रांगड्या मातीतला हा आपल्या सर्वांचा आवडता हे क्रिकेट खेळ आहे आणि म्हणून त्याला वाव मिळाला पाहिजे. या मुलांसाठी जे जे काही आम्हा सर्वांना चांगलं करता येईल तो करण्याचा प्रयत्न आमचा मागं पण होता आणि पुढे देखील सुद्धा या निमित्तानं राहणार आहे. आणि म्हणून क्रिकेट खेळणाऱ्या मुलांसाठी, युवकांसाठी आमचं सर्वांचं एकच आव्हान आहे की उद्या हे सगळे क्रिकेटच्या स्पर्धेचं आयोजन होत असताना आमची कुठं जर मदत लागली तर आम्ही निम्म्या रात्रीला तुमच्याबरोबर आहे. तुमच्या कलागुणांना वाव देण्यासाठी आम्ही शंभर टक्के तुमच्या सगळ्यांसोबत राहू. आज अत्यंत धूमधडाक्यामध्ये, अत्यंत उत्साहामध्ये या भागातील सर्व प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या क्रिकेट स्पर्धेचं या ठिकाणी उद्घाटन झालं आहे. आजपासून तर रविवारपर्यंत, कदाचित पुढं पण दिवस वाढतील, परंतु या स्पर्धेचं या ठिकाणी स्पर्धा चालणार आहे. आणि म्हणून ज्यांना ज्यांना सहभागी होता येईल त्या सर्व खेळाडूंनी, त्या सर्व संघांनी या ठिकाणी येऊन या क्रिकेट स्पर्धेमध्ये सहभाग घ्यावा आणि उत्कृष्ट अशा प्रकारची फलंदाजी, उत्कृष्ट अशा प्रकारचा खेळ या निमित्तानं ह्या मैदानावर आपण सर्वांनी खेळावा अशा प्रकारचं आव्हान आपल्या सर्वांना करतो. आज जे जे संघ या ठिकाणी उपस्थित राहिलेले त्यांच्या दिवसभरामध्ये त्या स्पर्धा या ठिकाणी पार पडतील. आमचं सर्वांना एक विनंती आहे, खेळ हा खेळासारखाच खेळावा, कोणत्या प्रकारचा मतभेद आपल्यामध्ये असू नये आणि मग सर्वांना सहकार्य करून आयोजकमध्ये जी काही मुलं आहेत त्यांना सहकार्य करून पंच कमिटी जो काही निर्णय देतील त्याचं आपण सर्वांनी पालन करून अशा प्रकारचे आनंदानं हा खेळ आपण सर्वांनी खेळावा अशा प्रकारची माफक अपेक्षा आपल्या सर्वांकडून करतो. इथून पुढच्या काळामध्ये देखील सुद्धा जिथं जिथं अशा प्रकारच्या स्पर्धा खेळल्या जातील, जिथं जिथं अशा प्रकारचे खेळ आपण सर्वांनी घेतले जातील त्या सर्व क्रिकेट स्पर्धांच्या माध्यमातून आम्ही सर्वजण तुमच्याबरोबर राहू. आमच्या परीनं तुम्हा सर्वांना जी जी काही मदत चांगली करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करू. आपण सर्वजण या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना क्रिकेट स्पर्धेच्या चांगल्या खेळासाठी खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा सदिच्छा देतो थांबतो. धन्यवाद.
सध्या सोशल मीडियावर अशी चर्चा सुरू आहे की अ, आगामी ज्या निवडणुका घातल्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, या निव निवडणुकीमध्ये अ, ताई या देवठाण गटातून उभे राहत आहेत आणि त्यामुळे तुम्ही असे कार्यक्रम भरवताय अशी चर्चा सुरू आहे.
आम्ही गेले दहा ते पंधरा वर्षे या तालुक्यातल्या गावागावांमध्ये लोकांच्या सुखदुःखामध्ये राहणार आम्ही सर्वजण आहोत. अजून निवडणूक लागली पण नाही, परंतु या दहा बारा वर्षामध्ये आणि काल परवापर्यंत या भागामध्ये चांगल्या काही गोष्टी करण्याचा प्रयत्न आम्ही या निमित्तानं केलेला आहे. निवडणुका येतील, निवडणुका जातील, शेवटी को कोणाला लोक स्वीकारतील, कोणाला संधी देतील हा निवडणुकीचा पार्ट आहे. परंतु आम्हाला देखील सुद्धा वाटतं की ह्या भागातले प्रश्न सुटले पाहिजे, लोकांचे मूलभूत जे प्रश्न आहेत ते निकाली लागले पाहिजे आणि मग त्या अँगलनं आम्ही सर्वजण काम करतोय. काल परवाचं जर उदाहरण जर बघितलं तर जिल्हा परिषद या गटामध्ये दोन ते अडीच कोटी रुपयाचा निधी आणून आम्ही काही कामं करण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं केलेला आहे. मागे काही सहा सात वर्षापूर्वी या तालुक्यातल्या मायबाप जनतेनं आपल्याला पंचायत समितीच्या माध्यमातून काम करण्याची संधी दिली. त्या पंचायत समितीच्या माध्यमातून देखील सुद्धा चांगली कामं करण्याचा, आपल्या परीनं जे होईल ते करण्याचं काम या दहा बारा वर्षामध्ये केलेलं आहे. आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये काही चांगली कामं करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करतोय. त्याचाच एक परिपाक म्हणून, त्याचाच एक भाग म्हणून या जिल्हा परिषद देवठाण गटातील जी काही बहुतांशी आपले गाव आहे त्या प्रत्येक गावांना काही विकास कामं देण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. याच देवठाणमध्ये आपण जिथं उभा आहे त्या देवठाण गावामध्ये मला वाटतं चार नवीन डिप्या, त्याच्यामध्ये नंतर एक रस्ता, एक स्मशानभूमी, दलित वस्तीमध्ये एक नवीन काम घेतले, असे अनेक कामं या निमित्तानं आम्ही मंजूर करून घेतलेले. आणि म्हणून भविष्य काळामध्ये देखील सुद्धा एक चांगली जर संधी आम्हाला या निमित्तानं प्राप्त जर झाली तर या देवठाण जिल्हा परिषद गटातील मायबाप जनतेला एक चांगले दिवस आणि ह्या मायबाप जनतेला न्याय देण्याचं काम आम्ही सर्वजण हे निमित्तानं करू.
देवठाण इलेव्हन क्रिकेट क्लबच्या वतीनं आजपासून सुरू होणाऱ्या क्रिकेट स्पर्धेचा कार्यक्रम सर्वच गावातील प्रमुख मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत आणि आपल्या सर्वांचं आपले सर्वांचे मार्गदर्शक मारुतीभाऊ मेंगाळ, आदरणीय सुवर्णाताई मेंगाळ, या गावच्या प्रथम नागरिक विजयताई सहाणे आणि सर्वच प्रमुख कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी मोठ्या धूमधडाक्यात हा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं जातं आहे. दोन हजार सालापासून या ठिकाणी क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं जातं आणि सातत्यानं पारदर्शी असं काम या ठिकाणी पंचलोक करत असतात. याही वर्षी सगळेच जे जे संघ येतील ते संघांना पारदर्शी काम करून न्याय योग्य न्याय दिला जाईल. भविष्यकाळातसुद्धा अजून अशा भरपूर गोष्टी आहेत. आत्ताच विचारलं होतं का तुम्ही निवडणुकीच्या निमित्तानं या स्पर्धा आयोजित केल्या का, तर असा काही प्रश्न नाही. या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून वीस पंचवीस वर्षापासून सातत्याने सातत्यानं क्रिकेट स्पर्धाच नाही, तर मग लोकांचे वेगवेगळे प्रश्न असेल, रक्तदान शिबिर असेल, आरोग्य शिबिर असतील, जे जे म्हणून काही लोकाभिमुख सामाजिक काम करता येईल ते काम या माध्यमातून केलं जाते. आणि म्हणून आज क्रिकेट स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी आहेच. भविष्यकाळात याहीपेक्षा मोठ्या स्पर्धा या ठिकाणी आम्ही भरवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आयोजकांना आम्ही ते सांगून मोठ्या प्र ज्या जे खेळाडू आहेत त्यांच्या कलागुणांना कसा वाव देता येईल, त्यांना चांगलं व्यासपीठ कसं देता येईल या दृष्टीनं आमचा प्रयत्न राहणार आहे. भविष्यात हे सर्व करण्यासाठी या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब.
तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.